हा आहे चंदगडचा एकनाथ म्हाडगुत. अत्यंत कष्टाळू आणि विनम्र अशा स्वभावाचा, एका शेतकरी कुटुंबात जन्माला आलेला हा तरुण हा सामाजिक बांधिलकीने एवढा प्रेरित झालेला आहे की समाजातील कोणत्याही प्रकारच्या कामामध्ये हिरिरीने भाग घेणारा म्हणून त्याची ओळख आहे. एकनाथ हा सध्या चंदगड या शहरामधील ठिकठिकाणी रस्त्यावर पडलेले खळगे स्वतः भरत आहे. बघा, त्याच्या या धडपडीचे कौतुक करावे तेवढे थोडेच. केवळ हा एवढेच करून थांबत नाही, तर यापूर्वी त्याने अनेक स्वतःच्या ताकदीने उपक्रम राबवलेले आहेत आणि तो भाग घेत आहे. सामाजिक बांधिलकीने तो समाज उपयोगी कष्टाची स्वतः कामे करतो. त्याबद्दल तो कुठलाही मोबदला घेत नाही. मग समजा एखादं संकटात सापडलेलं व्यक्ती असेल, त्याला तो मदतीला धावून जातो. सर्पदंश, पाण्यामध्ये बुडणे, आणखी अन्य प्रकारची कुठलीही जर घटना त्याच्या कानावर आली तर तिथे तो धावून जातो आणि निरपेक्ष भावनेने तो स्वतः काम करतो. असा हा एकनाथ.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live news करिता. पाहत रहा DBC live news.